ते रास्त आहे, ते रास्त आहे. परंतु आपण या संदर्भामधून, आजच्या उपोषणाच्या संदर्भामधून
12 डिसेंबर 2024ला विधानभवन माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक झाली. बैठक सकारात्मक झाली, चर्चा झाली आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यावेळेस आम्हाला शब्द दिला की आम्ही तुमचा संपूर्ण प्रश्न सोडवू. 15 जानेवारीला आम्ही तुम्हाला गोड घोषणा करू, आम्ही तुम्हाला चांगली बातमी देऊ आणि आम्ही त्याच्या संदर्भात
सदस्य म्हणून इथं फार मारतात.
आज या कलेक्टर परिसरामध्ये जवळपास विदर्भातल्या विविध जिल्ह्यातले प्रकल्पग्रस्त आम्ही आमरण उपोषणाला गेल्या 7 तारखेपासून इथनं बसलेलो आहे. आज आमच्या उपोषणाचा 5वा दिवस आहे. काल 14 प्रकल्पग्रस्तांना त्यांची तब्येत अत्यंत अत्यावस्थ झाल्यामुळे त्यांना भरती करावं लागलं. आजही 4 आमचे प्रकल्पग्रस्त बांधव भरती आहे. असं असताना गेल्या 5 दिवसापासून या ठिकाणी जनप्रतिनिधी आले नाही, कोणताही अधिकारी आला नाही आणि साधी खबरसुद्धा घेतली नाही. हे किती मोठी शोकांतिका म्हणावं लागेल. या आमच्या प्रमुख मागण्यांसाठी गेल्या 7 ते 8 वर्षापासून आम्ही लढतो आहे, विविध प्रकारचे आंदोलनं करतो. याच ठिकाणी गेल्या वेळेस महाप्राणांतिक उपोषण आम्ही गेल्या 2022मध्ये केलं होतं. आता 7 डिसेंबर ते 13 डिसेंबरपर्यंत असा AMRAVATI ते नागपूर लाँग मार्च केला होता. या दरम्यानसुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांशी 2 दिवस बैठका झाल्या आणि त्यांनी बैठकीमध्ये सगळं इत्यंभूत माहिती सगळी समजून घेऊन आमच्याशी चर्चा करून 15 जानेवारी ही तारीख आम्हाला त्यांनी निर्णयाची दिली होती. निर्णय घेऊन गोड घोषणा करू आणि तुम्हाला गोड बातमी देऊ अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. विदर्भाचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असल्याकारणानं आम्हाला कुठंतरी आशा आहे होती, विश्वास आहे, परंतु आमचा कुठंतरी विश्वास त्यांच्यावरचा आता कमी झालेला वाटतो आहे.
आणि आमच्या प्रमुख मागण्या आहेत, तो एक महत्त्वाची मागणी आहे की 1894चा कायदा अस्तित्वात असताना विदर्भातले 200 प्रकल्पांना सरकारनं सिंचनाचा अनुशेषाच्या नावाखाली मान्यता दिली आणि धरणं लवकर व्हावे म्हणून सरकारनं 6 जून 2006ला एक GR काढला आणि त्या GRच्या अंतर्गत कवडीमोल दरानं आमच्या जमिनी घेतल्या आणि कोर्टात जाण्याचे संवैधानिक अधिकार आमचे हिरावले. अशा प्रकारची फसगत याच सरकारनं केली. खऱ्या अर्थानं सरकारनं सावकारी केली. एक वेळ सरकार होतं की त्यांनी सावकाराच्या विरोधात कायदा बनवला होता. आता सावकारीच जर सरकारनं केली तर आता त्यांच्यावर कोण गुन्हे दाखल करणार हा मोठा प्रश्न आहे. म्हणून आमची मागणी आहे की 2013च्या भूसंपादन कायद्याअंतर्गत या सर्व शेतकऱ्यांना वाढीव मोबदला द्यावा. प्रकल्पग्रस्तांच्या पाल्यांना शासकीय निमशासकीय सेवेत सामावून घेण्यासाठी कायदेशीर 5% समांतर आरक्षण आहे, ते आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही आणि म्हणून अनेक प्रकल्पग्रस्त सुशिक्षित बेकारांनी आत्महत्या केलेल्या आहेत. म्हणून आमचं सरकारला म्हणणं आहे की आमच्या मागण्या तात्काळ निकाली काढाव्या, नाही तर येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील आणि रस्त्यावर चालणं आम्ही मुश्किल करू, एवढं या ठिकाणी सांगतो.